मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचे वाजले 7. उरका पटापटा दाद्या, लवकरच उरक र सोन्या, शाळेला उशीर होतो या.
नाही झाला उशीर.
अं?
उशीर झाला, उशीर झाला, डोक्यामागे काय झाला?
हो का, असंच करू द्या, लवकर उठ म्हणलं की. मोटर चालू केली होती, पाणी लावलंय सकाळ सकाळ झाडांना. पोरीची झाली वाटतं आंघोळ. चहा उकळायला मांडला होता घरात. पोरांचं उरकतंय म्हटलं चला. अजून काय आत्यान बापू आले नाहीत, आता आज येतील. छान सकाळ सारून काढलेलं तुम्ही बघितलं. आणि रात्री काय चूल पेटवली नव्हती, त्याच्यामुळे पांढरी शुपत चूल आहे. आता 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 पेटवायची. इकडं चहा उकळलाय मस्तपैकी, त्यांना देऊन आली चहा. आलं हे मस्तपैकी टाकून चहा केलता, उकळलाय छान. आता पीती चहा सकाळ सकाळ. पहिला चहा प्यायल्याशिवाय काम सुचत नाही. तुम्ही पण या सकाळचा गुड मॉर्निंगचा चहा प्यायला. माझ्याकडेच बघत बसलाय का सकाळ सकाळ? सगळा राडा काढायचा. रात्री लय उशीर झालता, रात्रीचं पण झाडून राहिले, नुसतं गोळा करून ठेवलं होतं. आणि खायची वाट बघते ती. 7 वाजल्यात आता. ह्यांना गोळी ठेवायची, पेन पेन आधी महत्वाचं आहे का नाही? आलीच मी तुम्हाला पेन घेऊन. सकाळचं वातावरण असं झालंय. पोरं पण शाळेत गेली. माझं चाललंय दमाने. आता गुरांचं सगळं आवरून नंतर मग स्वयंपाक करणार आहे. गुरांना आधी वजं ती आणून मस्त झाले. रात्री पण झाडांना पाणी सोडलं होतं रात्री व्हायच्या, तर मस्त फुलं फुलली लगेचच अशी. वांग्याची भाजी करायची. त्या दिवशी रानातून आणलेली होती थोडीशी वांगी. सगळं साहित्य खाली घेतलंय आता. छान असं शेंगदाणे भाजाय टाकलेत. शेंगदाणे हे भाजून घेऊन वांग्याची भाजी करायची. काय होते, वारच लय लागते. दरवाजा उघडायचा आता दिसायला लागलं भारी. दरवाजा उघडला पण वार लय भरा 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 वारं सुटले बाहेर तर. हो का, बाहेरचं वातावरण असं झालंय. लय उशीर झालाय स्वयंपाकाला. पण काय, भाजी शिजाय घालते, पड्डीशीनी कणिक मळती, चपात्या करते पोरांना. वांग्याची भाजी शिजायला घातली मस्तपैकी. तुम्हाला अंधार पडतोय ती दिसतंय का नाही काय माहिती. म्हणलं वांग्याची भाजी करूया. शेंगदाणे हे बारीक करायचे राहिलेत, भाजून घेतले मस्तपैकी. आणि गाईला मगाशीच वज आणून टाकलं होतं, तरी गाई वराटली, तिचं खायला संपलेलं दिसतंय. तर म्हणलं आज आता भाजी शिजायला घालावी आणि मग तिला आणि काही कवळा आणून टाकावं, म्हणजे भाकरी चपात्या होस्तर बिनकाळजी.
कसं लाल पांढरं काळं दिसतंय, कारण का इकडचा दरवाजा उघडलाय. आणि काय झालंय ती पण वारं पण खूप सुटलंय, ती जाळ पण लागणार, दरवाजा लावाच लागणार असं वाटतंय लागलंय मला आता. बऱ्याच ताई साहेबांच्या कमेंट आल्या, त्या सासूबाई नसल्या चपात्या करत नाही, साधीच भाजी करते, असं तसं बरेच काय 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 म्हणतात. सगळं काम बाहेरचं करून स्वयंपाक करायचा असतो, हिरबळ काय काय कामं सगळी करावी लागते. ते एकट्या माणसाला किती त्रास असतो काय माहिती आहे या. आता सध्या 9:15 वाजल्या तरी अजून भाजी नाही. आताशी भाजी शिजायला घातली, नंतर भाकरी व्हायच्या, कपडे धुवायची, गुरपान दाखवायची, खाया टाकायची, वजी काढायची, भांडी घासायची, अजून झाडून राहिले सगळं, कुठलं झाडलं नाही काय नाही. गुरांचं धारा ते हो का दूध घालायचं राहिले. पोरं शाळेत गेली की दूध पण घालायचं राहतं. आत्या आणि बापू कवा आता संध्याकाळपर्यंत येते, बघू कधी येते. तर तसं बादलीत पण तसं दूध ठेवलंय, कारण का पोरांना यायला 11:15 वाजता आणि मग रातचं किटली दुधून सकाळचं वतल्यावर खराब होईल म्हणून तसं दूध पण ठेवलंय वतून, वतलं नाही बादलीतच ठेवलं या. गुरं वरडायला लागल्या तीच, कुणाच्या काय कमेंट कुणाच्या काय, चांगले तितक्याच बेकार तितक्याच, सगळे ते हेच असतं. पण कसं असतं काय सांगू तुम्हाला माझं. परत बरेच जण म्हणणार हो तू लय शहाणी, तू लय काम असतं, तूच लय कामाची, बाकीच्यांना काय कामच नसते ती का, असं काय म्हणते ती. पण मी नाही कोणाकडे ध्यान देत. कसं असतं जे जे त्याला माहीत असतं. काय फायदा तुम्हाला काय बोलून, तुम्हाला जे दिसतंय ते तुम्ही म्हणताय. तर माझं कसं चाललंय काय सांगून तुम्हाला फायदा आहे. मला भाजी कशी झाली बघूया. छान सगळं टाकून घेतलंय, कढीपत्ता, लसूण, जिरी ते परत ना आणि लाल तिखट पण टाकलं आणि छान असं तेलातच भाजून घेतलंय. आता शिजलंय छान वांग. आता ह्यात थोडंसं मीठ टाकते. तरी कोथिंबीर नाही ना रानात, आता कोथिंबीर पण नाही आणि 2-3 दिवसाला आणाय पण गेली नाही. वाळवून बारीक बुकटा करून ठेवलाय कोथिंबीरीचा, आता तीच टाकावं लागणार नाही. मीठ टाकलं नव्हतं, नुसतं तेलात तळून घेतलं वांग. छान असं अशा प्रकारे वांग मी केलेलं आहे.
आमचा अंदाज माता कुठं चाललाय? भाजी घातली की शिजायला. झालं की सगळं भाजीचं. आता भाजी 10 मिनिटात शिजते. तवर म्हणलं गुरांना वजन घेऊन टाकावं. कापून ठेवलं होतं सकाळीच. मग धारी काढल्यावरती एक वजन येऊन टाकलं होतं ना, त्यावेळेसच 2-3 कवळं काढून ठेवलं होतं. नंतर गेली भाजी शिजायला. हे असं काढून ठेवावं लागतं आधीच, म्हणून मी काढून ठेवलं होतं. बघा गाई केवढ्याने वराटी आणि एकच दिवस पाणी पिले, ती पण फिल्टरचं होतं, तरीसुद्धा लगेच सर्दी यायला लागली आणि गळा पण दुखायला लागलाय. ते अवघड आहे, कुठलं पाणी पिलं तरी श्वासा नाही. आता ही कावळा घेऊन जाते. आता एकच वाफा इथं राहिलाय. आता इथलं मकवान संपलं, मकवान कडवाळ मिक्स होतं ते आता इथलं संपून गेलं, एवढाच वाफा राहिला आता. त्याच्यामुळं शेताचं मग आणावं लागतं ते वजी. पण आता शेताचं वजन आणायचं, स्कूटीचा पण आमच्या वेळेस बिगडा झाला आहे, त्याच्यामुळं दोन दोन मग पेंड्या मांडून आणावल्या तर स्कूटीच बंद पडती, चालू होती. तिला न्यायची आज शोरूमला, त्याच्यामुळे आता तिकडं जायचं, रानात जायचं पण बंद आहे. आत्यान बापू आल्यावरतीच आता बघूया. तर चला आता एवढं वजन नेऊन टाकते. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला सांगा. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. हा व्हिडिओ इथंच थांबवते आणि राहिलेला व्हिडिओ नंतर डायरेक्ट संध्याकाळच.